नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अशा वातावरणामध्ये डास, माशा किंवा इतर परजीवींचा जो प्रादुर्भाव असतो तो जास्त असतो आणि आपल्या गोठ्यामध्ये माशा असतील, डास असतील किंवा गोचिड, पिसा हे जे ग-, परजीवी असतील तर त्यांचा आपल्या जनावरांना खूप असा त्रास होत असतो. आपण जे दूध काढतो ते अगदी स्वच्छ प्रकारचे असले पाहिजे. आपल्या गोठ्यात जर माशा जास्त असतील किंवा डास असतील तर आपल्या दुधाच्या जनावरांना खूप असा त्रास होतो, त्याची दूध देण्याची मनस्थिती व्यवस्थित राहत नाही. मच्छर जर आपल्या गोठ्यात, अ, जे खूपच असतील तर त्यांच्यापासून बऱ्याच आजारांचा प्रादुर्भाव आपल्या जनावरांना होऊ शकतो. म्हणून काय की आज या व्हिडिओमध्ये आपल्या गोठ्यात व गोठ्यातील जनावरांना माशांचा किंवा डासांचा त्रास कमी व्हावा म्हणून काही उपाय सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओ जे आहेत ते लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. पशुपालक मित्रांनो, तुमच्या गोठ्यातील म्हणजे जनावरांना आता त्यांच्या अंगावर जर डास माशा बसत, अ, असतील तर, अ, काय करायचे की आपण, अ, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या गोठ्यात चिखल किंवा पाणी साठू देऊ नका, त्यांचे जास्त प्रसार होत असतो आणि या सर्व न-, नॉर्मल गोष्टी आहेत त्या, पण त्याची काळजी आपण घेणे गरजेचे आहे. आता माशा, गोचिड, पिसा किंवा डास यांचा प्रादुर्भाव आपल्या जनावरांवर होऊ नये म्हणून काही औषधे मी सांगणार आहे. ही औषधे दोन ते तीन प्रकारची आहेत. एक प्रकारचे औषध म्हणजे, अ, जनावरांच्या पोटात पाजायचे औषध आहे ते, दुसरे औषध म्हणजे त्याच्या अंगावर लावण्याचे आणि तिसरे औषध म्हणजे गोठ्यामध्ये फवारण्याचे. अशा प्रकारचे तीन प्रकारचे औषधे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर ती औषधे कोणती ते तुम्हाला सविस्तर आता सांगतो. मित्रांनो, आपण सुरुवातीला आपल्या जनावरांना गोचिड, पिसवा, डास आणि माशा यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी कोणते औषध पाजावे ते तुम्हाला सांगतो. आता तुम्ही स्क्रीनवर जे औषध बघत आहात ते हायटेक नावाचे आहे. कदाचित या औषधाची तुम्हाला माहिती असू शकते, तरी पण तुम्हाला सांगतो. आता हे वापरायचे कसे तुम्हाला, अ, माहिती असेलच. तर आपली गाय किंवा इतर जनावरे ही उपाशी ज्यावेळेस असतील त्यावेळेस हे औषध पाजायचे. म्हणजे हे औषध तुम्ही सकाळ सकाळी, अ, चारा खुराक टाकण्याच्या अगोदर पाजावे आणि नंतर चार ते पाच तासांनी वैरण टाकली तरी चालते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण जनावरां हे चांगल्या प्रकारे जंत निर्मूलन होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जनावराची इम्युनिटी पॉवर, अ, चांगली असली पाहिजे. यासाठी आपण काय करायचे की एखाद्या चांगल्या कंपनीचे, अ, मिनरल मिक्सचर हे कंटिन्यू वापरावे, याने इम्युनिटी पॉवर वाढते आणि बाकीच्या गोष्टीचा जनावरांना त्रास होत नाही. तर हे झाले सुरुवातीचे स्टेप की हायटेक हे औषध लिक्विड स्वरूपात असते, ते आपण पाजायचे असते मित्रांनो. हा सुरुवातीचा उपाय. मित्रांनो, आपल्या गोठ्यात माशांचा जास्त प्रादुर्भाव असेल तर फिनाईल तुम्ही वापरू शकता. आपला गोठा स्वच्छ केल्यानंतर कोणत्याही कंपनीचे फिनाईल तुम्ही वापरा आणि फिनाईलचे पाणी करून पूर्ण गोठ्यामध्ये त्याचा स्प्रे करून घ्या. याने माशांचे डासांचे प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल. तुम्हाला शक्य असेल तर दिवसातून एक वेळेस फिनाईलच्या पाण्याचा स्प्रे नक्कीच घ्या आणि जर शक्य नसेल तर कमीत कमी दोन दिवसातून एक वेळेस तरी या फिनाईलच्या पाण्याचा स्प्रे करा. नक्कीच डास माशा तर कमी होतीलच. मित्रांनो, हा उपाय झाला गोठ्यातील डासांचा माशांचा बंदोबस्त करण्याचा उपाय. आता आपल्या जनावरांच्या अंगावरील जो गोचिड असेल, पिसवा असेल, याचा बंदोबस्त करण्यासाठी आपण त्या जनावरांच्या अंगावरील लावण्यासाठी एक वेगवेगळ्या औषधाचा वापर करणार आहोत. आता तो कसा करायचा तो तुम्हाला सांगतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या जनावरांना डास माशांचा त्रास होऊ नये तसेच त्यांच्या अंगावरील गोचिड पिसा कमी करण्यासाठी सायफरमेथ्रिन हा घटक असणारे बरीच औषधे तुम्हाला मिळून जातील. तर यापैकी कोणते औषध तुम्ही वापरा किंवा अमित्राज हा घटक असणारे औषध तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, हे घटक असणारी औषधे मार्केटमध्ये बरीच आहेत, त्यापैकी चांगल्या कंपनीचे औषध तुम्ही वापरू शकता. हे तयार क कर कसे करायचे म्हणजे ह्याची पद्धत जर म्हटलं तर एक लिटर पाण्यामध्ये तीन ते पाच मिली हे औषध टाकावे आणि ते तयार झालेले औषध आपल्या गोचिड पिसा झालेल्या जनावरांच्या अंगावर लावावे. आता हे लावायचे, हे कधी लावायचे तुम्हाला सांगतो. शक्यतो सकाळ सकाळी ज्यावेळेस कोवळे ऊन असते त्यावेळेस लावावे, याने चांगला असा रिझल्ट बघायला मिळतो. मित्रांनो, जास्त गोचिड पीस असतील तर सलग तीन दिवस हे औषध लावावे आणि कमी प्रमाण असेल गोचडाचे किंवा पिसाचे तर चार दिवसातून एक वेळेस हे औषध तुम्ही लावला तर तुमच्या जनावरांच्या अंगावर काही राहणार नाही. पशुपालक मित्रांनो, हे अंगावर लावण्याचे औषध वापरत असताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जर आपल्या जनावरांना एखादी जखम झालेली असेल तर त्या जखमेवर हे औषध लावू नये, याची काळजी आपण घेतली पाहिजे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या स्टेप बाय स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या गोठ्यात आणि तुमच्या जनावरांच्या अंगावर डास किंवा माशांचे प्रमाण खूपच कमी किंवा नसणारच आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.